गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत. तर सकाळचे जवळपास आता 7:15 वाजले, पण एवढी थंडी वाजायली आज, भयानक थंडी पडलेली आहे. त्याच्यामुळे लवकर उठावं पण वाटलं गेले, तरी 6:30 वाजता उठलेली आणि माझ्यापुरतं दूध होतं, मग एक कप दुधाचा आता चहा करून घेतलेला आहे. केस पण बरेचसे पांढरे दिसायला लागले, तर कारण दीपावलीच्या अगोदर मेहंदी लावली होती, तर आता ती पण लावावी लागणार आहे. म्हणून वाटलं नाही ह्या 2च दिवसात एवढी थंडी पडायला लागली, पण लावल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि आता आंघोळ दुपारीच करणार आहे, कारण केस धुतल्यावर एकदा आंघोळ करा, अगोदर एकदा आंघोळ करा, त्याच्यापेक्षा मी दुपारीच आंघोळ करणार आहे. चहा पिते आणि स्वयंपाकाला लागते. एवढ्या पोळ्या करून झालेल्या आहेत आणि 2 पोळ्या करायच्या राहिल्यात. आणि जवळपास आता 8:30 वाजत आलेली इथं दिदीची, तर आता वेळ होई लागली. आणि त्यातल्या त्यात बघा आता ही पोळी तर अर्धीच भाजली गेली आणि आमचं सिलेंडर संपलं आहे, इथं तर सिलेंडर शिल्लक नाही. आता काय करावं कळना गेले, कारण नंबर जरी लावला तरी आता दुपारी नंबर येणार झाला. पाठीमागं लावलं होतं नंबर, पण ते सिलेंडर मिळालं की ते गावाकडे नेऊन ठेवलं होतं, कारण दीपावली आहे तर तिथं अचानक लागलं तर असावं म्हणून ते ठेवलेलं आहे. आता काय करावं ते कळणार. आणखी ह्यात पालकाची भाजी, आता भाजी फोडणी द्यायची मला, पण आता सिलेंडर नसल्यामुळे काही बटन चालू आहे, पण अजिबात जाळ खाली नाही, पूर्णपणे संपलं गेलं आहे. आता बघते आता काय करता येईल, शेजारी पाजारी विचारते, जर कुणाकडे भेटलं तर बरंच आहे आपल्याला. पोळ्या करून झाल्यात आता आणि भाकरी करायला सुरुवात केलेली. बाजरीची भाकरी करून घेणार आहे 2-3, आणि एक साईडला लावलं भात. आणि सिलेंडर भेटलं, आमची घरमालकीण आहे त्यांच्याकडनं सिलेंडर घेतलं. मग त्यांना विचारलं फोन करून आहे का शिल्लक, तर आहे म्हणल्यानंतर मग सोनू जाऊन घेऊन आला. आणि परत डबलचा आता स्वयंपाक करायला सुरुवात केली. ज्या गोष्टी राहिल्या त्या गोष्टी करून घ्यायला लागली. आता सगळं स्वयंपाक आवरून झालाय आणि वट्टा हे आवरायचा राहिला. आणखी भांडे पण बरेचसे राहिले तर घासायचे. आम्ही जेवण ते केलेले आणि म्हणलं की अगोदर मेहंदीचं मिक्स करून घेता येते आणि नंतर मग कसं एक तास आपल्याला रिकामा वेळ असते, त्या वेळेमध्ये मग भांडे हे घासून घेता येते ना. त्यासाठी अगोदर मेहंदी मिक्स करते, केसांना लावते आणि राहिलेले काम नंतर आवरून घेते. आणि जे पाणी आपल्याला वापरायचं असते मेहंदीमध्ये, ते पाणी मी सकाळीच तयार करून ठेवलेलं होतं. ते मेथ्या हे दिसत असतील तुम्हाला, मेथ्याचं आणि चहापत्तीचं पाणी आहे. कॉफी पावडर नव्हती त्याच्यामुळे ह्या वेळेस मी नाही टाकली. आता हे पाणी पूर्णपणे थंड झाले, कारण जवळपास मी सकाळी चहाच्या वेळेला करून ठेवलेलं होतं. आणि अचानक कुठं जायची वेळ आली किंवा बाहेर जाताना तसे पांढरे झालेले केस असे छान वाटत नाही, तर त्याच्यामुळे म्हणलं चला आता आज आहे वेळ तर आज करून घेता येते मेहंदीचं काम.
आणि केस अगोदरच एवढे गळत होते. मेहंदीच्या पाण्यामध्ये जर आपण मेथी हे टाकले तर केस थोडेसे हेल्दी राहते. तर आता एकसारखं करून घेते. ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते. नंतर ई विटामिनच्या गोळ्या आहेत दिदीच्या, त्या पण एक दोन टाकणार आहे. मेहंदी लावून झाली माझी आताच. आणि मुद्दाम मी भांडे आणि धुणं तसंच ठेवते, कारण की जे हात आपले खराब झालेले असते तर बऱ्याच वेळेस कसं हँड ग्लोव्ज आपण घालत नाही किंवा कॅरी बॅग लावत नाही, अशा वेळेला तसंच ठेवून द्यायचे भांडे आणि धुणं, जेणेकरून नंतर आपण आता हे साफसफाई करताना फेसामुळे हे पूर्ण क्लीन होऊन जातात, पूर्ण जे काय कलर आहे तो पण निघून जाते आणि अन्नामध्ये जाण्याची भीतीही टळते. त्याच्यामुळे हे सहसा मी तर तसंच ठेवत असते आणि आजही तसंच केलेलं आहे. आता घासून घ्यायला लागली भांड्यानंतर मला धुणंही लगेच मी धुवून घेणार आहे. दीदीला अजिबात वेळ भेटेना गेल्या आवरायला खप्पा, त्याच्यामुळे आज आवरायला सुरू केलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती की 2-3 दिवसाखाली तिने पुस्तक घेऊन आली बरेचसे, काही ठेवलेलं आहे आणि ऐन वेळेला परत त्याच गोष्टी सापडत नाही ज्या पाहिजे त्या. मग ते पुस्तकं ठेवायला पण जागा करायची होती. आणि बघा तुम्ही सगळं हे करून ठेवलेलं आहे, राडा करून ठेवलेला आहे. मग चला आता तिला तर वेळ भेटत नाही, कमीत कमी आपण तरी आवरून घ्यावं. केसाला मेहंदी लावलेली एवढ्या वेळामध्ये आता ते असे जे काही राहिलेले काम आहेत आपले बरेच दिवसापासूनचे ते आता करून घेणार आहे आणि खप्पा सगळं आवरून घेणार आहे. आणि ह्यातले तर कुठले पुस्तकं तिला लागणार नाहीत अभ्यासाला, कारण अभ्यासाचे दिवस संपलेत, आता फक्त प्रॅक्टिससाठी असते ते कॉलेज. तिला किती वेळेस म्हणलं आवर दिदी आवर दिदी, पण दिदी कशाची आवरते, दिदी आवरत नाही. त्याच्यामुळे आज आणि आपल्याला कळत नाही कुठलं महत्त्वाचं आहे कुठलं नाही, तरी पण जे जेवढे आहेत तेवढे कागद मी ठेवून देणार आहे जपून तसेच. म्हणजे तिला जर कशाची गरज वाटली तर तिच्या तिनं बघा, फक्त बिनकामाचं आहे. कुठल्या ॲमेझॉनचे पार्सल, मिशोचे पार्सल ते सुद्धा कवर तिनं ठेवले त्याच्यामध्ये. हे बघा पोटदुखीची गोळी काही ठेवलेलं आहे. हे सगळे एका खप्प्यामध्ये व्यवस्थित ठेवून देणार आहे आणि एक खप्पा रिकामा करून नवीन आणलेल्या पुस्तकांसाठी आता व्यवस्थित जागा करून देणार आहे. मास्क गव्हाचे जुने पडलेले, काय काय कागद, पैसे खप्प्यांमध्ये बघा किती काय काय सापडते. तिचे डुप्लिकेट दात कॉलेजमधले. अर्धा पाऊण तास गेला एवढा आवरायला. सगळं व्यवस्थित दीदीचा खप्पा आता आवरून घेतला. बघा किती स्वच्छ आणि छान पण वाटायला लागलंय. हे नवीन आणलेली पुस्तकं हे पण व्यवस्थित एकदम सेट केलेत आता. आणि असं पाहिल्यानंतर किती छान वाटते, पण लेकरांना कळत नाही की स्वच्छता ठेवावी, व्यवस्थित ठेवावी आपल्या गोष्टी. लगेच धुतलेलं बेडशीट टाकून घेतलं. आता पिलोला कवर हे 5-6 वाजता ज्यावेळेस वाळतील आपले त्यावेळेस लावून घेते.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवानी सहितं नमामि. हर हर शंभो शिव महादेवा शंभो. जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश.